नमस्कार मित्रांनो, Exam Point या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला रेल्वे भरती संदर्भातील सामान्य विज्ञान या विषयाचे काही प्रश्न सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक 1, अचानक एक मुलगा येतो आणि फिरत्या गोल टेबलावर बसतो. टेबलच्या कोनीय वेगावर काय परिणाम होईल? बघा, तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे कमी होईल, ब वाढेल, क ते तसेच राहील आणि ड काहीही सांगता येत नाही. तर आपण एखाद्या गोल फिरणाऱ्या वस्तूवर जर वजनदार वस्तू ठेवली तर साहजिकच आहे की त्याचा वेग आपोआप कमी होईल. म्हणजेच याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, कमी होईल. त्यानंतर आहे प्रश्न 2, वजनहीनता अस्तित्वात आहे का? बघा, यामध्ये पर्याय अ आहे शून्य गुरुत्वाकर्षण, ब पृथ्वीच्या मध्यभागी, क निर्वात स्थितीत आणि ड हे सर्व. बघा, शून्य गुरुत्वाकर्षण जेव्हा पृथ्वीच्या मध्यभागी म्हणजे पृथ्वीच्या सेंटरला हे शून्य गुरुत्वाकर्षण असतं, म्हणजे तिथे कोणताही ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागत नाही, म्हणजेच तिथे वजनहीनता आहे. पृथ्वीच्या मध्यभागी सुद्धा वजनहीनता आहे आणि निर्वात स्थितीमध्ये सुद्धा वजनहीनता आहे, म्हणजेच ह्या तिन्ही गोष्टी इथे बरोबर आहेत. तर हे सर्व हे ऑप्शन पर्याय क्रमांक ड हे सर्व ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, व्हीटस्टोन ब्रिजद्वारे काय मोजले जाते? तर यामध्ये पर्याय अ आहे विद्युत प्रवाह, ब विभवांतर, क प्रतिकार आणि ड विभवांतर. बघा, इथे ऑप्शन ब आणि ड सेम झालेले आहे. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क प्रतिकार. व्हीटस्टोन ब्रिजद्वारे प्रतिकार मोजला जातो. तर व्हीटस्टोन ब्रिज हे एक टाईपचे सर्किट रेझिस्टन्स बदलाचे व्होल्टेज बदलात रूपांतर करत असतो आणि ॲम्प्लिफायर व्होल्टेज बल उपयुक्त बनवतो. त्यामुळे रेझिस्टन्समध्ये खूप लहान बदल दाखवणाऱ्या सेन्सरसोबत काम करताना हे खूप उपयुक्त आहे, कारण आता व्होल्टेजमधील जो काही फरक आहे हा सहजपणे वाचता येणे अतिशय सोपे झालेले आहे, कारण व्हीटस्टोन ब्रिज यामध्ये वापरला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, एखाद्या वस्तूवर लावलेल्या संतुलित बलाचा परिणाम खालीलपैकी कोणता असतो? तर यामध्ये पर्याय अ आहे वस्तूच्या आकारात बदल होतो, ब स्थिर असलेल्या वस्तूच्या स्थितीत बदल होतो, क वस्तूच्या हालचालीच्या दिशेने होणारा बदल आणि ड वस्तूची गती. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे वस्तूच्या आकारात बदल होतो. तर बघा, संतुलित बल जे आहे ते असंतुलितही असू शकते, जेव्हा किंवा संतुलित किंवा असंतुलित बल हे दोन्ही असू शकतात. जेव्हा बल संतुलित असते तेव्हा वस्तूंची गती ही बदलत नाही.
तर वस्तूची गती ही बदलत नाही, पण वस्तूच्या आकारामध्ये कधी बदल असू शकतो. म्हणजे जर ती स्थिर असेल तर ती स्थिरच राहील आणि जर ती गतिमान असेल तर ती गतिमान राहील. जेव्हा बल असंतुलित असतात तेव्हा वस्तूंची गती बदलत असते, त्यामुळे तो वेग वाढतो किंवा प्रवेगित होतो किंवा तो मंदावतो, अशा घटना घडत असतात. म्हणजे जर एखाद्या वस्तूवर लावलेला संतुलित बलाचा परिणाम हा वस्तूच्या आकारात कधीही बदल होत नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, 60 वॅटच्या विजेचा बल्ब दररोज 8 तास वापरला जातो. जर एका दिवसात बल्ब किती ऊर्जा वापरतो ते युनिटमध्ये मोजा. बघा, पर्याय अ आहे 480 युनिट, ब आहे 4.8 युनिट आणि क आहे 0.48 युनिट, ड आहे 48 युनिट्स. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क 0.48 युनिट्स. तर आता आपल्याला हे जर मोजायचे असेल तर यासाठी एक फॉर्म्युला माहिती असायला पाहिजे. बघा, तर आपल्याला फॉर्म्युला माहिती असायला पाहिजे. फॉर्म्युला म्हणजे काय, तर पॉवर, पी मीन्स पॉवर आणि डब्ल्यू अपॉन टी. बघा, तर आपल्याला वॅट म्हणजे युनिट्स वॅटमध्ये मोजायचे असेल तर बघा यामध्ये P power W is equal to, आता आपल्याला जर वॅट फाइंड करायचं आहे तर पॉवर माहिती आहे आणि टाईमसुद्धा माहिती असेल तर पी इंटू टी असा फॉर्म्युला तयार होईल आणि ह्या फॉर्म्युल्यावरून आपल्याला हे उदाहरण सोडवता येते. तर बघा, W is equal to W find करायचं आहे म्हणजेच वॅट आपल्याला फाइंड करायचे, युनिट आपल्याला फाइंड करायचे आहे आणि पॉवर दिलेली आहे. तर यामध्ये आपल्याला 60 वॅटचे बल्ब दिलेला आहे आणि रोज किती तास आपण वापरतो म्हणजे 60 वॅट, पॉवर किती दिलेली आहे तर 60 वॅट आणि रोज आपण किती तास वापरत आहे तर 8 तास वापरत आहे, बरोबर. आणि जर आपण याचा गुणाकार केला तर W is equal to, बघा मी परत तुम्हाला लिहून दाखवते, तर यामध्ये आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल. यामध्ये आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल P is equal to W upon T. Okay, W means काय तर वॅट, त्यानंतर टी मीन्स टाईम, ओके, किती टाईम लागलेला आहे आणि पी मीन्स पॉवर. तर आपल्याला इथे पॉवर ऑलरेडी दिलेली आहे, किती वॅटचा बल्ब वापरलेला आहे त्याची पॉवर दिलेली आहे, म्हणजे आपल्याला वॅट फाइंड करायचं आहे किंवा युनिट फाइंड करायचे आहे. ओके, युनिट फाइंड करायचे म्हणजे डब्ल्यू फाइंड करायचं आहे. तर इथे याचा फॉर्म्युला जर आपण बघितला तर पी इंटू टी असा होईल. तर W is equal to P आपल्याला गिवन आहे, पी आहे 60 वॅट, Into T given आहे 8 अवर्स. ओके, तर 60 मल्टिप्लाय बाय 8 किती होतात? 6 6 8 जा साईन आठी 48 ना, साईन आठी 48 आणि 0.0. ओके, बघा, तर 480 आणि आपल्याला हे युनिटमध्ये मोजायचं आहे म्हणून बरोबर उत्तर येणार 0.48. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 0.48 युनिट्स. त्यासाठी तुम्हाला फॉर्म्युला लर्न करावा लागेल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6, 4.6 kilowatt hours is equal to. बघा, 4.6 किलो वॅट म्हणजे किती? आता 1 किलो वॅट म्हणजे किती माहिती पाहिजे आपल्याला. 1 किलो वॅट म्हणजे 1000 वॅट. बघा, तर यामध्ये पर्याय क्रमांक अ दिलेला आहे 14.0 into 106 joule, ब दिलेला आहे 16.56 into 106 joule, क दिलेला आहे 14.4 into 108 joule आणि ड आहे 14.4 into 105 joule. तर यामध्ये पर्याय क्रमांक ड बरोबर उत्तर आहे 14.4 into 105 joule. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7, KCl means potassium क्लोराईडच्या 0.5 मोलमध्ये किती रेणू असतात? तर यामध्ये पर्याय अ 3.01 into 1023, ब 3.01 into 1022, क 3.01 into 1024 आणि ड 3.01 into 1021. तर बघा, पोटॅशियम 0.5 मोल पोटॅशियम क्लोराईडमध्ये रेणूंची संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर त्यासाठी आपल्याला ॲव्होगॅड्रोची संख्या पाहावी लागते. तर अंदाजे 6.022 into 10 to the power 23 प्रति तीड रेणू असे आपण याला म्हणू ॲव्होगॅड्रोजमध्ये. जर रेणूची संख्या फाइंड करायची असेल तर त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला लर्न करावे लागते, रेणू संख्या बरोबर तीड गुणिले ॲव्होगॅड्रोज नंबर. तर रेणूंची संख्या आहे रेणूंची संख्या बरोबर तीड आहे आपल्याकडे 0 पॉईंट तीड आहे आपल्याकडे. बघा, रेणूंची संख्या. प्रश्न क्रमांक 8, जर पिवळा प्रकाश सोडणारा तारा पृथ्वीकडे वेगाने येत असेल तर पृथ्वीवरून दिसल्यावर त्याचा रंग कसा असेल? तर यामध्ये पर्याय अ आहे हळूहळू लाल होतो, ब हळूहळू जांभळे होतात, क बदलणार नाही आणि ड चमकदार पिवळे होतात. तर यामध्ये पर्याय क्रमांक ब बरोबर उत्तर आहे हळूहळू जांभळे होते. बघा, सूर्याचा रंगसुद्धा आपल्याला पांढरा सूर्याचा रंग तसा पांढरा आहे, पण आपण जेव्हा पृथ्वीवरून त्याला पाहतो तेव्हा तो पिवळा किंवा लालसर दिसत असतो. म्हणून सूर्याचा रंग हा लाल किंवा पिवळा आहे असं नाही, तर सूर्याचा रंग हा ओरिजिनल पांढरा आहे, पण आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला रंग दिसायला लागतात. म्हणजे पृथ्वीकडे कोणताही तारा जर येत असेल किंवा कुठलाही घटक जर येत असेल तर त्याचा जसा जसा पृथ्वीच्या जवळ येईल तसा त्याचा रंग आपल्याला वेगळा दिसायला लागतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9, सेक्स्टंट करण्यासाठी कशासाठी वापरला जातो? तर यामध्ये पर्याय अ आहे टेकडीचे क्षेत्रफळ मोजले जाते, टेकडीची रुंदी मोजणे किंवा दोन विश्रांतीमधील कोन मोजणे किंवा इमारतीचे आकारमान मोजणे. तर यामध्ये पर्याय क्रमांक क बरोबर उत्तर आहे दोन विश्रांतीमधील कोन मोजणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 10, जर सल्फ्युरिक आम्लाचे आण्विक सूत्र H2SO4 असेल आणि फॉस्फोरिक 2 असेल तर आम्लाचे समतुल्य वजन किती असेल? तर बघा, सल्फ्युरिक आम्लाचे समतुल्य वजन हे 49 U असते. समतुल्य वजनाचे सूत्र जे आण्विक वस्तुमानाचे बदलणाऱ्या हायड्रोजनच्या संख्येशी गुणोत्तरित असतात. तर विशिष्ट संयुगाचे समतुल्य वजन हे निश्चित करण्यासाठी वापरले जाते. तर यामध्ये पर्याय अ आहे 98, पर्याय ब आहे 49, पर्याय क 50 आणि पर्याय ड 4.9 किंवा 4.9. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब 49. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 11, 27 डिग्री सेल्सिअसवर एका वायूचे आकारमान 300 मिली असते, तर जर त्या वायूचे तापमान 127 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढवून दाब स्थिर ठेवला तर वायूचे आकारमान किती असेल? तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे 300 मिली, पर्याय ब आहे 400 मिली, पर्याय क आहे 450 मिली आणि पर्याय ड आहे 500 मिली. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे 400 मिली म्हणजेच 400 मिली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12, कालव्याच्या पुलावरील रस्ता 60 मीटर त्रिज्येच्या वर्तुळाच्या कंसाच्या स्वरूपात आहे. जर पुलाच्या रस्त्यावरून मोटार वाहन सुरक्षितपणे किती वेगाने जाऊ शकते ते मोजा. बघा, तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे 24.1 मीटर सेकंड, ब दिलेला आहे 24.2 मीटर सेकंड, क 23.9 मीटर सेकंड आणि ड 24.3 मीटर सेकंड. तर याचे बरोबर उत्तर आहे 24.3 मीटर सेकंड. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 13, हायड्रोजनमध्ये एक इलेक्ट्रॉन मिळवून हेलियमचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन प्राप्त करण्याची प्रवृत्ती असते. हा ट्रेंड यासारखा दिसतो का? बघा, तर पर्याय अ अल्कली धातू, ब निष्क्रिय वायू, क क्षारीय पृथ्वी धातू आणि ड हॅलोजन. हायड्रोजनमध्ये जर आपण 1 इलेक्ट्रॉन टाकला तर बघा हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर असतो 1.
आणि हायड्रोजनमध्ये आणखी आपण एक इलेक्ट्रॉन जर मिळवला तर इथे 2 इलेक्ट्रॉन्स होतील, म्हणजे हायड्रोजनकडे टोटल 2 इलेक्ट्रॉन्स येतील. आणि जर हायड्रोजनकडे 2 इलेक्ट्रॉन आले तर हा हायड्रोजन हेलियमसारखा बनेल आणि हेलियम हा निष्क्रिय वायू आहे. निष्क्रिय वायू म्हणजे काय, तर हा कधीही कोणत्याही रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट करणार नाही, हा स्टेबल आहे. स्टेबल का बरं, कारण त्याच्याकडे जी त्याची शेल आहे किंवा जो त्याचे ऑर्बिट आहे त्याच्या ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन पूर्ण असतात आणि ज्याच्याकडे 2 इलेक्ट्रॉन पूर्ण आहे तो स्टेबल गॅस आपण त्याला म्हणू शकतो किंवा स्टेबल एलिमेंटसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. मग हा स्टेबल आहे म्हणजे काय, तर याला कुठल्याही इलेक्ट्रॉनची गरज नाही किंवा कुठलाही इलेक्ट्रॉन हा घेणारही नाही आणि कुठलाही इलेक्ट्रॉन हा देणारही नाही. म्हणून याच्याकडे याचा ड्युप्लेट कंप्लीट आहे. ड्युप्लेट म्हणजे ज्याच्या पहिल्या शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात त्याला ड्युप्लेट म्हणतात आणि याचे ड्युप्लेट कंप्लीट आहे म्हणजे हा कुठलाही इलेक्ट्रॉन देणार किंवा घेणार नाही, म्हणजे हा स्टेबल गॅस आहे, म्हणजे निष्क्रिय वायू आहे, हा कधीही कोणतीही रिॲक्शन परफॉर्म करणार नाही. जर हायड्रोजनकडे आणखी एक इलेक्ट्रॉन आला तर हायड्रोजनकडे सुद्धा 2 इलेक्ट्रॉन होतील, म्हणजे हायड्रोजनच्या सुद्धा आउटर मोस्ट शेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन होतील, त्याचा सुद्धा ड्युप्लेट कंप्लीट होईल, म्हणजे हायड्रोजन सुद्धा कधीही कुठल्याही एलिमेंटसोबत किंवा ॲटमसोबत रिॲक्शन करणार नाही, म्हणजे हा निष्क्रिय वायूसारखा होणार. तर म्हणूनच इथे पर्याय क्रमांक ब हे बरोबर उत्तर आहे, निष्क्रिय वायू. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 14. ऑक्सिजनचे आण्विक वस्तुमान 32 ग्रॅम आहे. ऑक्सिजनची घनता 1429 ग्रॅम सीसी आहे. ऑक्सिजनचे आण्विक आकारमान किती? बघा, तर ऑक्सिजनचे वस्तुमान किती आहे? आण्विक वस्तुमान हे 32 ग्रॅम असून त्याची घनता हे 1.429 ग्रॅम प्रति लिटर असते. तर ऑक्सिजनचे मानक मोलर व्हॉल्यूमसुद्धा 22.4 असे असतात. ओके, तर यामध्ये 22.4 लिटर हे बरोबर उत्तर असणार आहे. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ 22.4 लिटर. ऑक्सिजनचे आण्विक वस्तुमान हे ऑक्सिजनच्या 2 अणूंचे वस्तुमान आपण त्याला म्हणू शकतो. आणि मोलर व्हॉल्यूम म्हणजे काय, तर मोलर वस्तुमान आणि पदार्थांच्या वस्तुमान घनतेचे ते कार्य करत असतात. घनता म्हणजे जे वस्तुमानाने विभाजलेले असतात. त्यामध्ये जर आपल्याला सूत्रघनता पाहायची असेल तर त्यामध्ये आपल्याला एक फॉर्म्युला यूज करावा लागतो, सूत्रघनता बरोबर वस्तुमान भागेला आवाज. ओके, तर यामध्ये पर्याय क्रमांक अ 22.4 लिटर हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 15, केंद्रकाची वस्तुमान संख्या किती? आता केंद्रक म्हटलं तर केंद्रकामध्ये केंद्रक म्हटलं तर केंद्रकामध्ये कुठल्याही अणूच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात आणि केंद्रकाच्या बाहेर इलेक्ट्रॉन्स असतात. तर बघा, यामध्ये पर्याय अ आहे नेहमी त्याच्या अनुक्रमांकापेक्षा हे कमी असतात. केंद्रकाचे वस्तुमान हे नेहमी त्याच्या अनुक्रमांकापेक्षा कमी असते, नेहमी त्याच्या अनुक्रमांकापेक्षा मोठे असते, त्यानंतर नेहमी त्याच्या अनुक्रमांका इतके असते किंवा नेहमी त्याच्या अनुक्रमांकापेक्षा मोठा आणि कधीकधी त्याच्या समान असू शकते. तर यामध्ये बघा पर्याय क्रमांक ड नेहमी त्याच्या अनुक्रमांकापेक्षा मोठा आणि कधीकधी त्याच्या समानसुद्धा असू शकते. प्रोटॉनची संख्या ही जास्तसुद्धा असू शकते. बघा, तर अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या यांची जी बेरीज असते त्याला वस्तुमान संख्यासुद्धा म्हटले जाते. म्हणजे प्रोटॉनची आणि न्यूट्रॉनची बेरीज केली तर वस्तुमान निघतो आणि अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण संख्या मोजून वस्तुमान संख्या ही काढली जाते. वस्तुमान संख्या ही पूर्ण संख्यासुद्धा असते. म्हणूनच यामध्ये त्याचा अनुक्रमांक कधी मोठाही असू शकतो, कधी केंद्रकाच्या समानही असू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 16. सुरुवातीला स्थिर असलेल्या गोलाचे स्फोट होऊन समान वस्तुमानाचे दोन तुकडे होतात. मग दोन्ही तुकडे बघा, सुरुवातीला स्थिर असलेला गोलाचे गोल तुकडा त्याचा स्फोट झाल्यानंतर म्हटले जाते. म्हणजे प्रोटॉनची आणि न्यूट्रॉनची बेरीज केली तर वस्तुमान निघतो आणि अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण संख्या मोजून वस्तुमान संख्या ही काढली जाते. वस्तुमान संख्या ही पूर्ण संख्यासुद्धा असते. म्हणूनच यामध्ये त्याचा अनुक्रमांक कधी मोठाही असू शकतो, कधी केंद्रकाच्या समानही असू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 16. सुरुवातीला स्थिर असलेल्या गोलाचे स्फोट होऊन समान वस्तुमानाचे दोन तुकडे होतात. मग दोन्ही तुकडे बघा, सुरुवातीला स्थिर असलेला गोलाचे गोल तुकडा त्याचा स्फोट झाल्यानंतर त्याचे समान वस्तुमानाचे दोन तुकडे, म्हणजे आपण त्याला हाफ सर्कल सुद्धा म्हणू शकतो, त्याचे दोन तुकडे होतील आणि दोन तुकडे दोन्ही भागाकडे विभाजल्या जातील. तर ते स्थित असेल किंवा वेगवेगळ्या दिशेने वेगवेगळ्या वेगाने हालचाल करतील किंवा समान वेगाने विरुद्ध दिशेने जातील किंवा त्याच दिशेने समान वेगाने हालचाल करतील. तर यामध्ये पर्याय क्रमांक क समान वेगाने विरुद्ध दिशेने जातील. बघा, समान वेगाने, कारण एक सर्कल आहे आणि त्या सर्कलचे सारखे दोन भाग झालेले आहे, तर दोघांमध्येही जेवढी पॉवर आहे ती सारखीच आहे. तर त्या दोन्हीही याला एक सारखाच वेग असणार आहे आणि ते विरुद्ध दिशेने फेकल्या जातील. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 17. 500 किलो जर वजनाचा एक भाग 50 मीटर व्यासाच्या वर्तुळाभोवती 36 किलोमीटर तास वेगाने फिरत असेल तर त्याचे केंद्राभिमुख बल किती असते? बघा, तर आपल्याला इथे एक फॉर्म्युला यूज करावा लागेल. Force is equal to mass V square म्हणजे upon R, F is equal to m v square upon R. हा फॉर्म्युला इथे आपण यूज करू शकतो. बघा, F is equal to, sorry, बघा, F is equal to m v square upon R. बघा, force, mass, V square upon R radius. चला तर बघा, फोर्स is equal to किती दिलेलं आहे आपल्याला? V is equal to 36 ना, 36 kilometre per hour. तर मग आता आपल्याला हा व्ही स्क्वेअर दिले, आता व्ही आपल्याला फाइंड करायचा आहे. V is equal to 36 into 5 upon 10. तर काय मिळणार आहे? अपॉन 18. ओके, 18. तर बघा, 18 2 जा 36 आणि 5 2 जा 10, means V is equal to 10 meter per second. Okay, आता व्ही मिळालेला आहे. त्यानंतर फोर्स फाइंड करायचं आहे आपल्याला. Force is equal to mass आहे 500 kg, 500 kg. त्यानंतर आपल्याला व्ही मिळालेला आहे 10 square upon R given आहे. आर किती आहे? 50 metre, 50 metre. तर याला आपण सॉल्व केल्यानंतर 10चा स्क्वेअर किती होतो? 100. F is equal to, याला स्पेस असल्यामुळे इथे मी वर लिहिते. बघा, F is equal to 500 into 10 square upon 50. Okay, हां, आता 10चा स्क्वेअर किती आहे? तर F is equal to 500 into 100 upon 50. आणि जर आपण हे झिरो कट केले तर 5 10 जा. ओके, तर आपल्याला फोर्स मिळणार आहे 1000 न्यूटन. आलं असेल लक्षात? तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, 1000 न्यूटन. तर यासाठी तुम्हाला फॉर्म्युला लर्न करावा लागेल. F is equal to m v square upon R.
तर यामध्ये पर्याय क्रमांक अ 1000 न्यूटन बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 18. 1 ओहम, 2 ओहम, 3 ओहम आणि 4 ओहम रेजिस्टन्सचे 4 कॉईल 12 व्होल्ट बॅटरीने मालिकेत जोडलेले आहे, तर दुसऱ्या कॉईलच्या टोकामधील संभाव्य फरक किती? तर बघा, यासाठी फॉर्म्युला असतो R is equal to, यासाठी फॉर्म्युला असतो R equality is equal to R1, त्यानंतर आहे plus R2 plus R3 plus R4. Okay, तर आपल्याला जर रेजिस्टन्स फाइंड करायचं असेल तर R1 आहे 1 प्लस R2 आहे 2 प्लस R3 आहे 3 आणि प्लस R4 इथे 6 पाहिजे होता, 6 पाहिजे होता, तर इथे टोटल झाले असते 12 व्होल्ट आणि नंतर आपण ते फाइंड करू शकतो. चला तर मग यामध्ये बरोबर उत्तर आहे, यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक क 2.4 व्होल्ट. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19, खालील पैकी कोणते अधातू आहे किंवा खाली दिलेले जे काही ऑप्शन दिलेले आहे त्या ऑप्शनपैकी कोणता अधातू आहे? तर यामध्ये पर्याय अ आहे लोहा, ब ॲल्युमिनियम, अर्भक पाहिजे होतं इथे, क अर्भक आणि ड नायट्रोजन. तर लोहा, ॲल्युमिनियम आणि अर्भक हे धातू आहेत आणि नायट्रोजन हा एक प्रकारचा गॅस आहे म्हणून याला अधातूमध्ये टाकले गेले. तर यामध्ये बरोबर ऑप्शन आहे पर्याय क्रमांक ड नायट्रोजन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 20, गर्भाशयात मानव भ्रूण किंवा द्रव भ्रूण हा कोणत्या द्रवामध्ये तरंगतो? तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे कोरियोनिक द्रव, ब मॅनियाटिक द्रव आणि क प्लेसेंटल द्रव आणि ड यापैकी कोणतेही नाही. बघा, गर्भाशयात असलेल्या शिशूला वेढणारा एक पाण्यासारखा द्रव असतो, त्याला ॲम्निओटिक द्रव असे म्हटले जाते. हा द्रव ॲम्निओटिक द्रवपदार्थ आहे आणि ॲम्निओटिक द्रवपदार्थ हा शिशूच्या सुरक्षिततेसाठी किंवा त्याच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. यामध्ये गर्भाशयात बाळ हे तरंगत असते आणि यामध्ये बाळाला व्यवस्थित तापमान पुरवणे किंवा त्यांचे संरक्षण करणे हे या द्रवाचे कार्य आहे. म्हणूनच याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ब ॲम्निओटिक द्रव. धन्यवाद मित्रांनो.